लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या भागामध्ये नैनाचा डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमामध्ये स्वतः कला नैनाचं थोबाड फोडत सगळ्यांच्या समोर नैनाचं सत्य आणणार आहे. इकडे डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमामध्ये कला सांगत असते, आता आपण मोदक की करंजी हा खेळ खेळूया का? रजनी म्हणते, बघितलं का संगीता वहिनी, म्हणजे कलाला या सगळ्यामध्ये खूपच इंटरेस्ट आहे बरं का. आता पुढचा पुढचा आता मोदक किंवा करंजीचा कार्यक्रम बहुतेक कलाचाच करायला लागायचा असं म्हणत आता दोघीजणी थट्टा मस्करी कलाची करत असतात आणि त्यानंतर आता इकडे नैनाच्या प्रोग्राम पुढचा सुरू होतो. पण त्याच वेळेला मध्येच मध्येच रोहिणीला सणक येते आणि रोहिणी जोरात ओरडते, थांबा असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे नैना तिच्याकडे पाहतच बसते. राहुल म्हणत असतो, मम्मा काय ड्रामा सुरू करणार का? यावर रोहिणी म्हणते, थांब बघते तर मी. यावरती ती सांगते, राहुल जा तू सुद्धा तिकडे बस, छानपैकी आपण आता दोघांचं फोटो सेशन सुद्धा करूया आणि छानपैकी दोघांचे फोटो काढून आता आपण डोहाळ जेवणाचा कार्यक्रम करू. मग राहुलला बाजूला बसवलं जातं. त्यावरती आता इकडे करंजी की मोदक हे दोन्ही आता समोर आणले जातात. त्याच वेळेला परत एकदा रोहिणी म्हणते, थांबा, मला या सगळ्यामध्ये नैनाला काहीतरी महत्त्वाचं विचारायचं आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांचीच नजर रोहिणीकडे जाते. आता रोहिणी नक्की काय विचारणार किंवा रोहिणीच्या मनात काय चाललंय हे कळत नसतं, पण इकडे नैना मात्र चांगलीच घाबरते. रोहिणी म्हणते, बोल नैना, काय तुझ्या मनामध्ये? नैना आता गडबडते, म्हणजे म्हणजे मला नाही कळलं काय ते. त्यावरती आता इकडे रोहिणी म्हणायला लागते, अगं असं काय करतेस, काय म्हणजे काय, अगं तुला समजत नाहीये का, म्हणजे तुला मुलगा हवे की मुलगी, तुझ्या मनात काय चाललंय ही गोष्ट तरी आम्हाला कळू दे की. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणते, मला ना, राहुल म्हणतो मी सांगू का, तर मला ना एक गोड मुलगीच पाहिजे. नैना सांगते, हो हो मला सुद्धा गोड मुलगीच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता म्हणायला लागते, माझ्या तीन पोरींच्या नंतर आता चौथी सुद्धा माझ्या नैनाच्या पोटी पोरगीच येणार, आनंदी आनंद आहे. असं म्हणत सगळेजण खूप खुश असतात, नैनाच्या डोहाळ जेवणाचा आनंद घेत असतात. पण या सगळ्यामध्ये होणारा धमाका पुढे माहीत नसतो. आता मात्र करंजी की मोदक हे सगळे विधी पार पडत असताना अचानकपणे नैनासमोर ताट येतं आणि ताटामध्ये नैना आता असलेला एक बाउल उचलते. ज्या वेळेला एक बाउल उचलते तो बॉल रिकामा निघतो, म्हणजे त्याच्या खाली काहीच नसतं. मग मात्र आता इकडे सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो आणि आता हे काय, म्हणजे बाउल रिकामा कसा, असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, हे काय, काय घडलंय तरी काय? त्यावरती आता इकडे सांगायला लागते अंजू, मला वाटते कलाताईंच्याकडून काहीतरी चुकी झाली असेल, चुकून रिकामं हे आलं असेल. यावरती कला सांगते, सॉरी हा नैनाताई, मी पटकन दुसरा बाऊल घेऊन येते. असं म्हणत ती करंजी आणि मोदक त्याच्यामध्ये टाकते. करंजी मोदक टाकत आता ती ते बाऊल पुन्हा घेऊन येते आणि पुन्हा एकदा हा प्रोग्राम सुरू होतो. आणि आता प्रोग्राम सुरू झाल्यावरती नैना पुन्हा एकदा वाटी उचलते आणि त्या वाटीमध्ये असलेला करंजी काढते. करंजी काढल्यामुळे आता मुलगी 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 म्हणून सगळेजण ओरडायला लागतात आणि सगळ्यांना खूप आनंद होतो. संगीता खूप खुश होते, माझ्या घरात चौथीसुद्धा लक्ष्मीच येणार असं म्हणत ती खूप खुश होते. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो सोहम, चला चला फोटो सेशन करायचंय की नाही आपल्याला, छानपैकी सगळ्यांनी फोटो सेशन करूया. आणि आता चौथीसुद्धा मुलगी येणार जी मुळूमुळू रडत बसणार नाहीये, तडफदारपणे या सगळ्यामध्ये आता ती या सगळ्यामध्ये तडफदारपणे जगाशी सामना करणार अशी मुलगी पाहिजे, मुळूमुळू रडणारी अजिबात मुलगी आपल्याला नको आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सोहम पाहतो काजलकडे. काजल थोडीशी अस्वस्थ होते आणि अस्वस्थ झालेली काजल इकडे तिकडे पाहायला लागते. हे सगळं चालू असताना आता मात्र फोटो सेशनसाठी आता अद्वैत सांगायला लागतो, राहुल चल उभा राहा, छानपैकी फोटो सेशन करून घे. राहुलला ते खूप बोरिंग होत असतं, त्यामुळे राहुल चिडलेला असतो आणि आता राहुल या सगळ्यामध्ये आता पेटून उठलेला असतो की कधी एकदा हे सगळं होईल. आणि तो इकडे रोहिणीकडे येतो आणि रोहिणीला म्हणत असतो, अगं मम्मा मला हे सगळं खूप बोरिंग होतंय, हे बोरिंग झालेलं सगळं काम थांबव, मला या सगळ्यामध्ये खूप कंटाळा आलेला आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागते त्याला आता रोहिणी की हे बघ, पेशन्स ठेव, पेशन्स ठेव, जोपर्यंत पेशन्स ठेवत नाहीस तोपर्यंत काहीही शक्य नाहीये, सगळ्यामध्ये तुला आता पेशन्स असणं महत्त्वाचं आहे असं म्हणत आता इकडे त्याला शांत करण्याचा ती प्रयत्न करत असते. तोपर्यंत सगळेजण आता फोटो सेशन करत असतात. राहुल फोटो सेशनसाठी जातो आणि रोहिणी त्याला समजवलेलं छानपैकी तो सगळे करत असतो फोटो हे पाहत असते. सगळेच जण आनंदामध्ये असतात आणि आता फोटो सेशन होत असताना रजनीची नजर नैनाकडे जाते. ज्या वेळेला नैनाकडे तिची नजर जाते त्यावेळेला तिला असं वाटतं की नैना थोडीशी थकलेली आहे. आणि इकडे संगीता आणि कलासुद्धा खूप खुश होतात. कला आईला सांगत असते, बघ सगळं काही सुरळीत होतंय, तू उगाच स्वतःला त्रास करून घेत होतीस असं म्हणत ती आता संगीताला जरा आनंदाचे चार क्षण मिळावे म्हणून आता पाहत असते. तोपर्यंत रजनी म्हणते, काय ग कला, नैना थोडीशी थकलेली वाटते का? नैना तुझा चेहरा का उतरलाय? नैनाचा उतरलेला चेहरा सपशेलपणे सपशेलपणे दिसत असतो आणि त्यामुळे त्यामुळे सगळेच जण आता नैनाकडे पाहतात. नैना सांगते, हो मी थोडीशी थकलेली आहे. यावरती रजनी म्हणते, मग तू एक काम कर ना, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये थोडा वेळ घरामध्ये जा, घरामध्ये जाऊन थोडा तुझ्या रूममध्ये आराम कर. असं म्हटल्यावर ती नैना सांगते, ठीक आहे मी जरा जाते, थोडी फ्रेश होते. रजनी सांगते, तुला मी सरबत वगैरे काही पाठवू का? नैना म्हणते, नको नको, मी माझ्या रूममध्ये जाते, थोडी फ्रेश होते, थोडं मला बरं वाटेल आणि त्यानंतर मग मी खाली येईन. संगीताला सुद्धा आता नैना थोडीशी थकलेली वाटते. नैना थकलेली असल्यामुळे मग संगीता आता इकडे कलाला म्हणते, काय ग नैनीला काय होत असेल? यावरती कला म्हणते, आई तू काळजी करू नकोस. इकडे संगीता विचार करते, जा जा, काय जो आराम करायचा आहे तो आराम करून घे जा, असं म्हणत ती आता आराम करण्यासाठी तिला सांगत असते. तोपर्यंत इकडे राहुल सांगत असतो, मम्मा अगं अजून किती पेशन्स ठेवायचे आहेत मी, माझे पेशन्स आता संपत चाललेले आहेत. यावरती रोहिणी सांगायला लागते, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपण हे जे करतोय ना ते यशस्वी होणार आहे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मात्र त्याला शांत राहायला सांगत असते. आणि हे बघ, सब्र का फल मीठा होता है, काहीही काळजी करू नकोस, काही झालं तरीसुद्धा या बाबतीत काहीही होणार नाहीये, तू व्यवस्थितपणे हा सगळा माझा तमाशा बघ, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये त्याला आता सांगत असते. हे सगळं सांगत असताना मग आता राहुल किती पेशन्स ठेवायचे अजून असा विचार करत असतो. आणि त्याच वेळेला आता मात्र नैना आत येते. नैना रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती नैना विचार करायला लागते, काय करू तरी काय, मला तर काही कळतच नाहीये की मी कसं या सगळ्यांना आता वाचू, या सगळ्यातून कशी वाचू किंवा या सगळ्यांना कसं पटवून देऊ आणि काय करायचंय, माझं तर जोकर झालाय सगळा, जोकरसारखी दिसतीये मी, असं म्हणत ती आता चिडचिड करत आत येते. आणि तिला हे सगळं जड जड झालेलं असतं. मग ती आता खोटं पोट उशी ठेवलेली असते ती काढून टाकते आणि माझ्या बाळा जरा तू इथेच झोप बरं का, मी आता जरा आतमध्ये जाते आणि फ्रेश होऊन येते, असं म्हणत खोटारडी नैना ती उशी तिकडे ठेवते आणि आता वॉशरूममध्ये जाते. तिने उशी वॉ खोळ काढून वॉशरूममध्ये गेल्यावरती मग मात्र आता इकडे कला ज्यूस घेऊन येते. संगीताने कलाला सांगितलेलं असतं की नैनी थोडी थकलेली वाटते, तू एक काम कर ना, तिच्यासाठी जरा तरी ज्यूस घेऊन जा, जरा तिला बरं वाटेल, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला ज्यूस घेऊन येते. ज्यूस सगळ्यांच्यासाठीच बनवलेलं असतं आणि तिने आता नैनासाठी ज्यूस बनवून टेबलवरती ठेवून ती निघणार, पण ती निघणार तेवढ्यात नैनाने काढलेलं खोटं पोट तिला दिसतं पोट दिसल्यावरती मग मात्र आता कला ते उशी हातात घेते आणि ती विचार करते हे काय आहे. तिला काहीच कळत नसतं की हे काय आहे, काय चाललंय. थोड्या वेळासाठी तिचं डोकं पार सुन्न पडून गेलेलं असतं आणि ती विचार करत असतानाच इकडे नैना बाहेर येते. डोक्यामध्ये काय चाललंय, आपल्याला काय हे कळतंय हे कळायच्या आधीच ऑलरेडी नैना बाहेर आल्यावरती नैनाचं फ्लॅट पोट बघून तिला जो काही प्रकार कळायचा असतो तो सगळा कळतो आणि ती सांगायला लागते, नैनाताई काय आहे हे सगळं, म्हणजे तू आत्तापर्यंत खोटं पोट लावून फिरत होतीस. असं म्हटल्यावरती आता नैना गडबडते. झालं, आत्तापर्यंत जे लपवण्याचा प्रयत्न मी करत होते आत्ता सगळं सगळं संपलेलं आहे. आणि असं म्हणत ती पूर्णपणे आता हादरते. काय करायचं काय करायचं, कलाला कसं पटवायचं तिला काही कळतच नसतं. आणि ती म्हणते, हे बघ कला, तू माझ्या या भानगडीमध्ये बिलकुल पडू नकोस. हे बघ, जे काही माझं आहे ते मी सगळं बघून घेईन, तू या सगळ्यात पडण्याची काही गरज नाहीये. यावरती कला सांगते, काय बोलतेस तू नैनाताई, अगं खरं सांगायचं तर तुझं हे वागणं मला काही कळतच नाहीये. बघून घेईन म्हणजे तू काय केलंस, तू खोटं बोलत होतीस, आत्तापर्यंत सगळ्या घरच्यांशी खोटं बोलायला तुला लाज नाही वाटली. असं म्हणत आता मात्र इकडे कला तिला ओरडायला लागते. त्यावरती ती सांगायला लागते, हे बघ तू नको माझ्याशी हे करूस, माझ्यासोबत हे बोलायची तुझी हिंमत झाली तरी कशी. असं म्हटल्यावरती मग मात्र नैना म्हणते, हे बघ हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, माझ्या वैयक्तिक प्रश्नामध्ये तू अजिबात पडू नकोस. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे नैना म्हणायला नैनाला कला सांगायला लागते, वैयक्तिक प्रश्न, अगं ताई तू प्रेग्नेंट होतीस ही गोष्ट ही गोष्ट मी या सगळ्यामध्ये घरच्यांना सांगितली, ही गोष्ट मी घरच्यांना सांगून त्यांना आता मी पटवून दिलं की तू प्रेग्नेंट आहेस. ज्या वेळेला कुणीही तुझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हतं त्यावेळेला मी घरच्यांच्या समोर तुझं सत्य आणलं आणि मी घरच्यांना सांगितलं की तू प्रेग्नेंट आहेस. तुझे प्रेग्नन्सीचे रिपोर्टसुद्धा मी स्वतः आणायला गेले होते, घरचे तुझ्या विरोधात होते तेव्हा मी त्यांना सांगितलं सत्य की नाही नैना खरंच प्रेग्नेंट आहे आणि तू तू आज माझा इतका मोठा विश्वासघात केलास, मला तर खरंच काही कळत नाहीये काय चाललंय काय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणते, हे बघ कला, तुला माहीत नाहीये मी कोणत्या परिस्थितीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे, कोणत्या परिस्थितीमधून मी गेलेली आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये मला हा निर्णय घ्यायला लागला. यावरती कला म्हणते, ताई या गोष्टीचं समर्थन होऊ शकत नाही, तू कोणत्याही परिस्थितीमध्ये हा निर्णय घेतला असशील नसशील मला ते माहीत नाहीये, पण खोटं हे खोटं असतं. अगं तुला माहिती आहे ना आधीच आपल्या आईबाबांच्या वरती किती घाणेरडे आरोप झालेत आणि आपण कोणत्या परिस्थितीत लग्न होऊन इकडे आलेलो आहे तुला कळतंय का? तोपर्यंत बाहेर उभी असलेली हे सगळं आता रोहिणी ऐकत असते आणि रोहिणी विचार करते, आता हा ड्रामा ना मला फोनमध्ये कॅप्चर करायला पाहिजे आणि त्याचा कलाच्या विरोधात उपयोग करायला पाहिजे. मला ह्या दोघींचं बोलणं सगळं रेकॉर्डिंग करायला पाहिजे आणि त्यानंतर त्यानंतर मी हे सगळं एडिट करते. एडिट करून झाल्यावरती मग मला ज्या पद्धतीने याचा वापर करायचा आहे त्याचा वापर मी त्या पद्धतीने करेन. पण सध्या तरी हे एडिट करते आणि मग ज्या वेळेला कलाला मला अडकवायचं असेल ना त्याच वेळेला मला आता या सगळ्यामध्ये हे वापर करता येईल. पण कला मात्र खरंच बोलत असते. कला सांगत असते, हे बघ नैनाताई, तुझ्या या खोट्यामध्ये मी तुझी साथ कधी देणारच नाहीये. मला जर का आधीच माहिती असतं ना की या गोष्टी अशा घडणार आहेत तर तर मी तुला कदापि सोडलंच नसतं. एक गोष्ट लक्षात ठेव नैनाताई, तू ही खूप मोठी फसवणूक केलीस. आपल्या घरच्यांच्यावरती ऑलरेडी चांदेकर दरवेळेला दरवेळेला आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी करत असतात, पण पण दरवेळेला या सगळ्यामध्ये आपल्या आईबाबांवरती हे सुद्धा होत असतो. त्याच वेळेला आता तू सिद्ध केलेलं आहेस, हे वागून तू सिद्ध केलंस की खरंच खरंच आपण त्यांच्यावरती अन्याय करतोय. यावरती मग आता कला सांगायला नैना सांगते, तुला त्या फक्त चांदेकरांच्या बद्दल सहानुभूती आहे असं आता दाखवू नकोस. हे बघ, मला सुद्धा खूप काही वाटतं, तू सारखं सारखं हे बोलून मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, हे बघ, तू मला काही माहीत नाहीये, आत्ताच्या आत्ता मी खाली जाणार आणि सगळ्यांना घरच्यांना सत्य सांगितल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती नैना आता विचार करते, नाही नाही नैना, काहीतरी विचार कर, काहीतरी विचार कर, ह्या कलाला गोड गोड बोलण्यामध्ये भुलव, तुझ्या गोड गोड बोलण्यामध्ये त्याला भुलव आणि या सगळ्यामध्ये तिला अडकव, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा ही जर कला खाली गेली तर आत्तापर्यंत करून आणलेलं सगळं नाटक फुकट जाईल. यावरती ती सांगते, कला अगं ऐक, हे लोक आपल्याला कशी वागवत होती, आपल्यासोबत कशी वागत होती आणि राहुल माझ्यासोबत लग्न करायला तयार पण नव्हता, मग त्यामुळे त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. कला सांगते, नाही ताई, राहुल लग्नाला तयार नव्हता तरी आपण या सगळ्यामध्ये आता अजिबात हार मानली नसती. मी तू जर का सत्याची बाजू असती ना तर मी तुझ्या बाजूने उभी राहिले असते, प-, उभी राहून मी तुला या सगळ्यामध्ये सपोर्ट केला असता. तू खरं बोलायला हवं होतंस, तू या सगळ्यामध्ये मला सुद्धा अडकवलंस, मला सुद्धा मोहरा बनवलास. असं म्हटल्यावरती आता मात्र नैना सांगायला लागते, कला ऐक ना. त्यावरती कला म्हणते, बिलकुल नाही, आता तुझं काहीही मी ऐकणार नाहीये. नऊ महिने पूर्ण झाल्यावरती तू काय करणार होतीस ग? अजून सुद्धा क-, सगळ्यांना कसं पटवणार होतीस? तुझं हे वागणं तुझ्यावरती जेव्हा उलटलं असतं तर काय करणार आहेस? यावरती नैना सांगते, हे बघ, मी तेव्हाच तेव्हा बघितलं असतं, तेव्हा काय करायचं ही माझी माझं लुकआउट आहे. तू या सगळ्यामध्ये अजिबात बघू नकोस, अजिबात बोलू नकोस. असं म्हणत ती आता कलाला उगाचच म्हणजे या सगळ्यामध्ये पडू नको असं शंभर वेळा ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असते. कला सांगते, नाही, बाद झालं, तुझ्या चुकीच्या गोष्टींमध्ये मी तुझी साथ कदापि देणार नाही, विषय संपला, मी आत्ताच्या आत्ता खाली जाते. आता नैनाला कोणताच मार्ग दिसत नाही. या सगळ्यातून बाहेर यायचं असेल तर या कलाला मूर्ख बनवायलाच पाहिजे. आणि ती सांगते, हे बघ, जर तू खाली गेलीस तर तुला आईची शपथ आहे. कला सांगते, हे बघ, मी ना अशा खोट्या शपथा अजिबात पाळत नाही. तू अशा कारणासाठी मला आईची शपथ दिलीस ना तरी ती शपथ मी पाळणारच नाहीये, कारण आता काहीही झालं तरी तुझं भांडं फोडूनच मग मी गप्प बसणार. नैना विचार करते, काय करू आता, हिला आईची शपथ देऊन पण हे नाहीये. नैना म्हणते, मी तुला शपथ घातली. कला म्हणते, तू शपथ घाल, घालू नकोस, मी ही शपथ बिलकुल मानलेली नाहीये आणि मी तुला या सगळ्यामध्ये आधीच वॉर्निंग देते, मी खाली जाऊन सत्य सांगणार, कारण तुझ्या खोट्यामध्ये मला सामील व्हायचं नाहीये. तू जो काही लोकांना त्रास देतेस त्या त्रासाचा मला भाग व्हायचं नाही, असं म्हणत कलाने तिचं मत ठामपणे मांडलेलं असतं आणि काहीही झालं तरी नयनाची साथ द्यायला ती तयार नसते. ती तडक तिकडून बाहेर पडते आणि आता रोहिणीने हे सगळं बोलणं कॅप्चर केलेलं असतं आणि रोहिणी ते बोलणं एडिट करण्यासाठी आता एडिटर त्याला लावून ती आता या सगळ्यामध्ये कलाला अडकवण्याचं काम करणार असते. पण आता या सगळ्यामध्ये नयनाचं बोलणं आणि कलाचं बोलणं व्यवस्थितरित्या व्हिडिओमध्ये असल्यामुळे कलाच्या बाजूने एक सबळ पुरावा असतो की कलाला हे सगळं ऑलरेडी माहीत नव्हतं. आता कला सांगते की मी खाली चाललेली आहे आणि कला रागारागात खाली निघून जाते. ज्या वेळेला कला निघून जाते त्याच्याच आधी रोहिणी ऑलरेडी खाली आलेली असते आणि आता खाली येऊन ती तमाशा बघणार असते. तोपर्यंत नैना आता विचार करते, नाही नाही, ही कला काय करते, मला खाली जाऊन पाहायलाच पाहिजे. त्याआधी ते खोटं पोट घेऊन ती आता खाली लावून पुन्हा यायची हिंमत करते. तोपर्यंत आता इकडे कला एक एक पा पायऱ्या उतरत खाली येते आणि ती विचार करते, काय करू मी, कुणाला तरी मला हे सत्य सांगायलाच पाहिजे, पण कुणाला सांगू कुणाला सांगू असा विचार करत ती एक एक पायऱ्या खाली उतरते आणि त्याच वेळेला तिला आता अद्वैत समोर दिसतो. तोपर्यंत सोहम आणि आबा कोणीतरी येणार गी ग कोणीतरी येणार ग असं हे गाणं नक्की काय आहे, त्या गाण्यावरती कसं गाणं लावायचं याबद्दल चर्चा करत असतात. कलाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं, किती आनंदात आहे ती लोकं आणि किती या सगळ्यामध्ये या नैनाताईचे कोड कौतुक चाललेत, पण नैनाताई स्वतःला ह्या सगळ्यामध्ये अडकवत आहे. ह्या दोघांची चर्चा ऐकून इकडे आता ती अद्वैतच्या इकडे येते आणि अद्वैतला सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत हे सगळं रोहिणी बघते आणि ती विचार करते, आता ही कला काय करणार आहे, अद्वैतला खरं सांगणार आहे का, नाही नाही, मला हिला थांबवायलाच पाहिजे असं म्हणत असतानाच आता इकडे कला अद्वैतकडे येते. अद्वैतकडे येत असताना सोहम म्हणतो, या या कलावहिनी ये ना, एक फोटो काढूया. आणि तो कलाला सेल्फीमध्ये घेतो आणि आता कलाचं पुन्हा एकदा अद्वैत जवळ जाणं थांबून जातं. पण त्यानंतर मग आता कला पुन्हा अद्वैतकडे येते. सरोज विचार करत असते, ही आता या अद्वैतला काय सांगत आहे, हिच्या डोक्यात आहे तरी काय असा विचार सरोज करत तिच्याकडे पाहत असते. तोपर्यंत कला तिकडे येते आणि मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे चांदेकर. अद्वैत म्हणतो, हे बघ, जो तमाशा झाला ना तो पुरे झाला, मला खरंच तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, आता आपण न बोललेलंच बरं. असं म्हटल्यावर ती म्हणजे तू हे कुर्त्याचं जे काही केलंस ना ते कॉफी सांडल्यामुळे मी कुर्ता घातलाय, उगाचच गैरसमज नको लोकांचा व्हायला. कला सांगते मला वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे असं म्हणत ती अद्वैतला सत्य सांगणार असते. पण तोपर्यंत डोहाळ जेवणाच्या वेळी रोहिणीनेच तमाशा केलेला असतो. नयनाचं खोटं पोट काढून रोहिणी सांगते की हे हिची आहे एक सच्चाई, हिने इतके दिवस आपल्याला फसवण्याचंच काम केलं, आपल्याला फसवत हिने या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवण्याचं काम केलंय असं म्हणत ती नयनाचं खोटं पोट खेचून काढते. आणि या सगळ्यामध्ये नयनाचं सगळं सत्य उघडं पडल्यावरती निर्लज्ज नयना सांगते, मला सगळं हे करण्यासाठी भाग पाडलं होतं ते म्हणजे कलाने. ती कलावरती घाणेरडा आरोप घेते. कलावरती आरोप केल्यावरती कला पेटून उठते आणि तिच्या एक खाडकन मुस्काटीत देते आणि म्हणजे तू बाई म्हणून तर होतीसच, पण आई म्हणून तू आज पूर्णपणे बेकाम ठरलेली आहेस, तुझा खोटा आरोप मी सहन करणार नाहीये, काहीही झालं तरी मी तुला साथ देणार नाही असं म्हणत थोबाड फोडत मी हिच्यामध्ये सामील नाही हे कलाने स्वतःला सिद्ध केलेलं असतं.